शहर खड्डेमुक्त करून महानगरपालिकेची बदनामी टाळा असं आव्हान दिवसापासून जालना शहरातील वेग भागात अतिक्रमण काढण्याचं काम सुरू आहे मात्र अतिक्रमण काढताना भेदभाव केला जात आहे अतिक्रमण काढायचे असतील तर आधी राजकारणाचे अतिक्रमण तोडून दाखवा असं आव्हान देखील ओबीसी आंदोलक वाघमारे यांनी यावेळी केलंय खर तर या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे कोट्यवधी रुपये कुठे घातले आणि हे कोणाच्या घशात गेले की कोणाच्या खिशात गेले याकडे प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे याच्या चौकशा झाल्या पाहिजेत जर कोट्यवधी रुपये जर जालना महानगरपालिकेमध्ये खर्च होत असून जर रस्त्याला जर खड्डे असतील तर याकडे म्हणजे कुणाचं लक्ष नाही का प्रतिनिधींचं राजकीय प्रतिनिधींचं लक्ष नाही का किंवा म्हणजे शासनातील प्रशासनातील जे अधिकारी असतील यांचं लक्ष नाही का फक्त कॉन्ट्रॅक्टरचे खिशे भरवण्यासाठी हे चाललेले काम आहेत का असा प्रश्न सामान्य जनतेला पडतोय याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि कुठतरी महानगरपालिकेची बदनामी टाळण्याचं काम केलं पाहिजे महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण हातवतात मात्र बडे जे अतिक्रमण करून बसलेले त्यांच्याकडे मात्र महानगरपालिकेतून दुर्लक्ष होताना दिसत की महानगरपालिका प्रशासनाला सांगू इच्छितो की तुम्ही गरिबांच्या पाठीशी लागू नका तुम्हाला अतिक्रमण तोडायची खूप मोठी अवश असेल ना तर तुम्ही इथल्या मोठ्या राजकारण्यांच्या राजकारण्याचे सुद्धा भरपूर अतिक्रमण आहेत त्यांच्या अगोदर तोडून दाखवा राजकीय वरत असणारे वरद असणारे कार्यकर्ते आहेत त्यांचे सुद्धा काही अतिक्रमण आहेत ते तुम्ही तोडून दाखवा त्यानंतर गरीबांच्या मागे लागा कारण गरीबांचा कोणी वाली नसतो आणि गरीबांचे जर तुम्ही अतिक्रमण तोडण्याचं काम जर करत असतील तर तुम्हाला न्याय सर्वांना सारखा दिला पाहिजे फक्त गरीबांच्या डोक्यावर पाय देऊन गरिबांना संपवण्याचं काम या प्रशासनाने नाही केलं पाहिजे माझी महानगरपालिकेच्या प्रशासनाला पुन्हा कळकळी दिनं तुम्ही गरीबांचं अतिक्रमण तोडू नका आणि येणाऱ्या काळात ये का, गरीब समाज येणाऱ्या जालना शहरातील सर्व गरीबांना सोबत घेऊन आंदोलन करावं लागल आणि सकल गरीब समाज नक्कीच यासाठी रस्त्यावर येईल त्यावेळेस प्रशासनाला महानगरपालिका प्रशासनाला हे परवडणार नस